नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साडी हा असा एक प्रकार आहे की तो कोणत्याही फॅशनमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये परिधान केला जातो. सध्याच्या काळाप्रमाणे साड्यांमध्ये सुद्धा नवनवीन ट्रेंड व फॅब्रिक पाहायला मिळते. सध्या अशा पेपर सिल्क साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. काही महिलांना काठपदर साड्याऐवजी अशा पेपर सिल्क साड्या घालणे खूपच पसंत करत आहेत. एखाद्या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी किंवा छोट्या मोठ्या पूजा फंक्शनसाठी अशा पेपर सिल्क साड्या तुम्ही घातलात तर खूपच सुंदर व ब्युटिफुल दिसतात. या साडीवर खूपच सुंदर असे प्रिंटेड डिझाईन असल्यामुळे साडी खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीवर तुम्ही लाँग इयरिंग्स व हेवी ज्वेलरी कॅरी केली तर खूपच सुंदर व स्टायलिश दिसेल. या सिल्क साड्या तुम्ही एखाद्या फॅमिली फंक्शनसाठी सुद्धा ट्राय केला तर खूपच सुंदर दिसतात. या साड्यांचे नवनवीन डिझाईनसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम क्लासी व रिच दिसते. साडीमध्ये तुम्ही फॅन्सी किंवा ट्रेडिंग ट्रेंडी पद्धतीने सुद्धा घातली तर खूपच सुंदर व ब्युटिफुल दिसते. या साडींचे नवनवीन डिझाईन आपल्याला मार्केटमध्ये पाहायला.